नमस्कार, आज आपण अकोले तालुक्यातील कळस या गावी आलेलो आहोत. इथं अत्यंत सुंदर गोठा आपण बघत आहात आणि या गोठ्याचे मालक आहे वसंत ढगे, त्रिमूर्ती डेअरी फार्म. तर तुम्ही बघणार यांचा नुसतं गोठा आणि त्याचबरोबर चाऱ्याचे नियोजन, गायांचं गाभण काळाचं नियोजन, हे सगळं एकदम व्यवस्थित करता येते. तर आपण त्यांना भेटणार आहोत. साहेब नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार,
नाव?
मी वसंत बाळासाहेब ढगे, राहणार कळस, तालुका अकोले.
साधारण आपल्याकडं किती गाय आहेत?
आमच्याकडे आता सध्या 32 गाई आणि 4 कालवडी.
बरं बरं बरं. आणि साधारण टोटल दूध किती जात आहे आपलं गोठ्याचं?
200-250 लिटर जातं दोन्ही टाइम.
दोन्ही टायमाचं 250 लिटर दूध.
250 लिटर.
त्याचबरोबर मग आपल्या चाऱ्यामध्ये काय काय आहे आपलं?
चाऱ्यामध्ये मकाचं एक कुट्टी आहे, त्याच्यानंतर मुरघास आहे, बरं गव्हाचं भूस आहे, घास आहे, असं
बरं, मुरघास पण आहे. बरं, तर चाऱ्यामध्ये आपण दोन टाइम देता ना फक्त, सकाळी एकदा आणि
दोन टाइम, सकाळी एकदा संध्याकाळी.
खाद्य आपण कोणतं वापरताय?
Baramati Agro
Baramati agro. बरं, दुधासाठी कोणतं देताय?
milk plus, दुधासाठी मिल्क प्लस देतो.
दुग्धधारा मिल्क प्लस.
दूध झालं.
तर साहेब काय बदल वाटला तुम्हाला एक साधारण
आम्हाला साधारण पहिलं जे आम्ही खाद्य वापरत होतो त्याच्या तुलनेत या बारामती मिल्क प्लसमुळं आम्हाला 2 लिटरचा फरक वाटला प्रत्येक गाईच्या मागे 1.5-2 लिटर.
प्रत्येक गायच्या मागे? बरं, आणि फॅट SNF
फॅटेशन सुद्धा 3-4 पॉईंटने सुधारले पहिल्या तुलनेत.
वाढवलं. बरं, आणि काही गायांचे बॉडी वेट समजा डायजेशन?
काही गायांचं डायजेशन पण हे होत नाही आणि गायांची बॉडी सुद्धा सुधारली आणि राहण्याला सुद्धा गायांना काही अडचण येत नाही आम्हाला.
बरं, म्हणजे गाया राहायला पण काही प्रॉब्लेम आला नाही त्यांना. बरं, आणि गाभण काळात कोणतं वापरताय तुम्ही?
गाभण काळात गर्भिणी वापरतो आपण.
गाभण काळात आपलं गर्भिणी देताय तुम्ही.
7व्या महिन्यापासून आम्ही गर्भिणी, 7व्या महिन्यापासून.
गर्भिणी काय चालू करता 7व्या महिन्यापासून? काय चेंजेस वाटलं साहेब तुम्हाला गर्भिणी?
तर गायांच्या म्हणजे कासामध्ये सुद्धा सुधारणा झाली, जार पडण्यास आणि मग पुढे झाल्यानंतर दूध देण्यात सुद्धा हा गाई जाणताना सुद्धा गायला कोणताही त्रास झाला नाही.
बरं, दुधाची कॅपॅसिटी पण वाढून गेली. बरं, आणि आपलं कालवडी पण आहे ना आपल्याला?
हा, मग 6 महिन्याच्या पुढच्या ज्या कालोडी भरेपर्यंत त्यांना आपण ॲग्रो पोषण देतो बारामती ॲग्रोचं.
बरं, ॲग्रो पोषण. आणि पहिले 6 महिने काप चार्टर
पहिले 6 महिने म्हणजे 15 दिवसापासून तर 6 महिन्यापर्यंत काप स्टार्टर देतो. त्याच्यामुळं वासरांच्या तब्येती सुद्धा सुधारल्या आणि वर्षात आमची कालवड भरायला येते, एका वर्षात भरायला.
एका वर्षात तुम्ही बरं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितला का हे यांचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. तर त्यांनी बारामती ॲग्रोचं आपलं दुग्धधारा मिल्क प्लस, गाब स्टार्टर, गर्भिणी आणि ॲग्रो पोषण हे वापरून कशा पद्धतीने त्यांचं गोठ्याचं नियोजन हे एकदम योग्य केलेलं आहे. तर मग शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता साहेब?
आम्ही शेतकऱ्याला हेच सांगू इच्छितो का आपण सुद्धा हे बारामती ॲग्रोचे प्रोडक्शन वापरावे, जेणेकरून आपला दुग्ध व्यवसाय फायद्याचा होईल आणि म्हणजे तोटा नाही होणार बुवा असं.